देवीच्या समोर नवं सामान. नाही नाही, देवीकडे नाही जाऊ, देवीकडे अजिबात जाऊ नाही, नाही मी.
राजकीय पक्षांचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आंगणे कुटुंबीय आणि स्थानिक प्रशासन व पोलीस बांधव यांनी एकत्रित राबविलेल्या या व्यवस्थेचे स्वागत आपण करा व देवीचे श्रीदेवी भराडी मातेच्या वास्तव्यात
जितू, जितू, गेट लॉक कर ना प्लीज.
पुण्यभूमी व कोकणची पवित्र काशी ओळखली जाते.
प्लीज. लॉक करून टाक प्लीज.
आपणा या पवित्र स्थान
जवळ येत आहे.
आंगणेवाडी हे स्थान श्रीदेवी भराडी मातेच्या वास्तव्यामुळे एक पवित्र स्थान आनंद वातावरण आपल्या सर्वांना.
या ठिकाणी अपंगांसाठी ज्या रिक्षा मालवण साईड आणि गणपती बाजूने गेल्या ठरवलेल्या आहेत, त्यांना कृपया करून मंदिराकडे येण्याची परवानगी.
दर्शनासाठी आंगणेवाडीमध्ये दाखल झालेले आहे.
मुख्य कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय eknath shinde साहेब श्री भराडी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी आले आहेत. आम्ही त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. माजी खासदार साहेब या ठिकाणी आई भराडी मातेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत मा- माजी खासदार दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी साहेबांसोबत असलेले पत्रकार बंधू त्याचप्रमाणे त्यांचे
हॅलो, गीतांजली हरियाण, गीतांजली हरियाण, आपण कुठे असाल तर पावसकर मिठाईवाला या ठिकाणी जायचं आहे. गीतांजली.
आई भराडी देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने आलेल्या सर्व भराडी देवीचे भक्त बांधव भगिनी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि दरवर्षी लाखो भाविक या यात्रेला येतात आणि आईचं दर्शन घेतात मनोभावे श्रद्धेने आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या आईची ख्याती नावलौकिक आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक या ठिकाणी येतात. मंदिराचं काम देखील चांगलं सुरू आहे. आंगणे कुटुंबीय, या देवस्थानाच्या देवस्थानाचं सगळं जे काय पावित्र्य, मांगल्य आणि इथलं डेव्हलपमेंट करताय, खरं म्हणजे आंगणे परिवार एवढं मोठं काम करतोय, हे खरं म्हणजे यांचा आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून देखील जे जे काही करता येईल ते त्यांनी सांगावं आणि भक्तांसाठी या ठिकाणी जे आवश्यक आहे सोयीसुविधा त्या तिथं कुठेही सरकार मागे पडणार नाही. पब्लिक सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक आपलं बाथरूम या ठिकाणी आणखी कमी पडले तरी आपल्याला करता येतील कलेक्टर. आणि पाण्याचा जे काय प्रश्न आहे तोही आज त्यांनी सांगितला आहे आणि तो पाण्याचा प्रश्न देखील आपण कसा सोडवता येईल यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. भक्तनिवास बोलायचं बोलायचं भक्तनिवास तुम्ही सांगितलं आणि आंगणे परिवाराने भक्तनिवासाच्या बद्दल देखील सांगितले, पण ते परमिशन
घेऊन द्या.
हा ते मिळाल्यावर, म्हणजे परवानगी मिळाल्यावर, परवानगी म्हणजे सरकारची नाही आपल्याला, देवीची, अन्यथा बोलतील परवानगी आपल्याला,
देवीचा कौल घ्या.
आणि मग तेही आपल्याला करता येईल, कारण इथे लाखो भाविक भक्त येतात, का श्रद्धेने येतात, न चुकता येतात. आज खूप कार्यक्रम होते पण योग होता इथे यायचा. पहाटे चारला उठलो, पाचला विमान पकडून इकडे आलो. त्यामुळे शेवटी एक देवीचं एक जे सत्व आहे आणि ते बरोबर इकडे आपल्या भक्ताला दर्शनाला खेचून आणतं. त्याच्यातला तसं बघायला गेलं तर आपलं का अध्यक्ष महोदय आपलं तसं येण्याचं पण मनामध्ये होतं की हा, पण आज दोन ती तारीख महत्वाची असते. या तारखेला या ठिकाणी सर्वजण येतात. त्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे मी आलो. आईच्या आशीर्वादाने या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळण्याची संधी मिळाली आहे, लोकांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि मग राज्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून देखील गेल्या दीड वर्षामध्ये अनेक निर्णय आपण घेतले आणि सर्व लोकांच्या हिताचे, शेतकऱ्याचे, कामगारांचे, महिला भगिनी.
तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण काम करतोय. काल देखील अधिवेशनात देखील अनेक मोठे निर्णय आपण घेतले आणि या कोकणासाठी खास आपण सिंचनाचे प्रकल्प वाढले पाहिजे, बॅकलॉग आपला जो आहे भरून काढला पाहिजे, यासाठी देखील चर्चा झाली. आणि त्या त्या ठिकाणी म्हणून मी आता म्हणालो कलेक्टरला, जिथे जिथे आपल्याला स्कोप आहे तिथे तिथे आपण छोटे मोठे मध्यम बंधारे करून या भागामध्ये आणि वाहून जाणारं पाणी जे आहे ते आपल्याला अडवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. आणि या भागामध्ये फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून न राहता त्या ठिकाणी बारमाही शेतकऱ्यांना आपल्या पाणी मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे. आणि म्हणून रस्ते असतील, दिवाबत्ती, आरोग्य, पाणी, सिंचन या सर्व बाबी ज्या आहेत या आपण शासनाच्या माध्यमातून जेवढं आपल्याला करता येईल रस्ते झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कोकणातला रस्ता जो आहे तो देखील आता पूर्ण होतो. आणि मुंबई गोवा सिंधुदुर्ग हा एक आपण जसा मुंबई पुणे केला, ॲक्सेस कंट्रोल नागपूर मुंबई केला, तसा मुंबई सिंधुदुर्ग पण आपण ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता करतोय, जेणेकरून अतिशय अर्ध्या वेळेमध्ये या ठिकाणी लोकांना पोहोचता येईल, पर्यटनाला वाव मिळेल. इकडे पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतील. आपले बीच खूप चांगले आहेत, त्या बीचला देखील त्या रस्त्याच्या माध्यमातून कनेक्ट करता येईल आणि मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये सुविधा मिळतील. आपण कोकण विकास क्षेत्र प्राधिकरण नवीन निर्माण केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून देखील इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना, इकडच्या ग्रामस्थांना अनेक सुविधा देता येतील. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण, आपलं सरकार म्हणजे तुमचं सरकार आहे, आपल्या मराठी आईच्या आशीर्वादाचं सरकार आहे, आणि नक्कीच या भागात येणाऱ्या भक्तांना ज्या ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या आपण सांगत जा. सांगितल्याशिवाय आम्ही नाही करू शकत ना. तर पण कुठेही काही सरकार कमी पडणार नाही एवढंच सांगतो. आपण त्या ठिकाणी सन्मान केला, त्या ठिकाणी बोलावलं, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व देवी भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. पत्रकारांना पण खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. देवीच्या चरणी साखर काय, देवीला सगळं माहिती आहे. शेतकरी कष्टकरी, शेतकऱ्यांवर बळीराजावर आलेलं संकट दूर हो, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुखी, समृद्धी, संपन्न, आनंदी करा. बाकी दुसरं काही मागण्याची आवश्यकता नाही. एक सेवक म्हणून काम.
भराडी देवीच्या दर्शनाला दरवर्षी मी येतो. त्या ठिकाणी कुठलाही राजकीय अभिनिवेश, राजकीय जोडे हे बाहेर काढूनच आम्ही त्या ठिकाणी येतो.
नतमस्तक होत असतो श्रद्धेने आणि स्वाभाविकता आपल्यापेक्षा दुसऱ्यासाठी मागितलं तर ते चांगलं असतं, बरं असतं, ते फळतं, ही भावनाच सगळ्यांची आहे. आणि म्हणून एकशे चाळीस कोटी भारतीयांनी जे विकसित भारताचं स्वप्न वर्षानुवर्ष पाहिलं आहे ते माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात त्याला यश मिळो अशा पद्धतीची मनोकामना मनात जरूर आहे.
वार्षिक जत्रोत्सवाला आज मरेभावे आई भराडीची सेवा केली आणि खरं तर आई भराडीने गेल्या पंधरा वर्षात जे जे आम्ही मागितलं ते ते आम्हाला दिलेलं आहे आणि तिचा आशीर्वाद आमच्यावर, माझ्यावर कायमच आहे आणि याही पुढच्या काळामध्ये राहावा अशी या ठिकाणी इच्छा आई भराडीकडे केलेली आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ऐश्वर या ठिकाणी मी अशी प्रार्थना केली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे असावेत अशी पण या ठिकाणी आई भराडीकडे इच्छा व्यक्त केलेली आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.